हं.
तब्येत ठीक नसताना देखील जातोय. मूर्खागत काहीतरी फालतूगिरीपणा जर करत असतील तर हे सहन केलं जाणार नाही इथून पुढच्या कालावधीमध्ये. जर तुमच्यात दम असेल तर तुम्ही नंबर द्यायचा आणि मग कमेंट करायची, जशाचं तसं उत्तर जागेवर दिलं जाईल. अनुप सराचा जो माणूस ते कोण आहे ते जरा कमेंट, त्यांचा नंबर द्या.
नंबर निघत नसतो रे, नाव.
नाव निघते, नंबर त्यांनी नंबर द्यावा सर अर्जंटली. हे दादा कोण आहेत बघा, नंबर घ्या त्यांचा जरा. आणि हे कोण आहे गल्लीत गोंधळ दिल्लीत मुर्दा, हे एक आहेत.
हा ठीक आहे. तो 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 नाटकं करतो.
जरा मोकळी कमेंट नका करू
नाही त्यांचं तर
त्याच्यातच लई मोठा.
सर.
हं.
याच्यामध्ये फक्त एकच आहे, रोजगार हा उपलब्ध झाला पाहिजे, या अनुषंगात आपला प्रयत्न असणार आहे. हा नाही कमेंट नाही, कमेंट हो का सर, भागवत कबडे सर, हा विषय नाही आहे. विषय असा आहे की मुलांच्या भाकरीचा विषय आहे. जर दिवस संपलेले आहेत, वेळ कमी आहे, जर कमी वेळामध्ये जर आपण नाही काम केलो तर सर आपल्याकडे दिवस नाही आहे सर. तुम्हाला जी तळमळ आहे ती तळमळ ह्यांना नाही. जे लोक काम करणार आहेत त्या लोकांना काम करू द्या. जे काम करायचं नाही बसून कमेंट करणार त्यांच्यात दम जर असेल तर डायरेक्ट फोन करावा मला त्यांनी. सर मी ऐकून घेणारा माणूस नाही आहे, मी ऐकून घ्यायची माझी क्षमता नाही आहे. मी पहिली गोष्ट म्हणजे एक प्रशिक्षणार्थी पण देखील ह्याच्यामध्ये जर ज्याला काम करायचं आहे त्या माणसाने, प्रत्येक माणसाची जबाबदारी आहे. जर एकटा माणूस रुपये जर खर्च करत असताना अनुप चव्हाण सर बाकीच्या गोष्टी सांगतात, ज्या वेळेस पोरं रस्त्यावर उतरून गेले तेव्हा का झोपले होते का अनुप सर चव्हाण सर? तुम्ही झोपले होते का त्यावेळेस? तुम्ही तेव्हा वाटलं नाही का तुम्हाला पोरांचे पोत पाहिजे म्हणून? आम्ही कोणाला टीका करत नाही ना, त्यांच्यामुळेच आम्ही आलो, आम्ही मान्य करतो ना शंभर टक्के, पण आम्ही त्या चुकीचा फायदा पण त्यांनी केला नाही. सर आवाज आवाज कर करतोय, माईक माईक तुमचा.
Hello sir.
Okay.
हा सर, आवाज येतो ऐकू?
हो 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 येतो.
सर, या मुलांचा प्रश्न आहे, ज्यांना कोणाला बोलायचं आहे तोंड मोकळा आहे, बाकीच काय अडचण नाही, भविष्यामध्ये कोणालाही अडचण येत नाही. पण विषय असा आहे की वारंवार त्या माणसाची जी प्रक्रिया आहे, दिल्लीत गोंधळ गल्लीत मुजरा, त्यांचा नंबर, फोन नंबर किंवा बाकीची गोष्टी असतील तर मला द्या, मी बोलतो ना त्यांच्याशी, कुठं गोंधळ असतो ते सांगतो ना मी. महाराज, पाच तारखेपासून फिरतोय मी, दोन मिनिट, पाच तारखेपासून फिरतोय, झोप नाही आम्हाला.
बीड बीडचा आहे तो. बीडचा आहे बाबा.
हा, बीड आहेत का? तर नंबर जरा मिळेल का त्यांचा?
जरा मी बोलतोय.
सर नंबर मिळेल का? आवाज येत नाही सर तुमचा, आवाज येत नाही, आवाज येत नाही सर.
अ, ज्यांना कुणाला काही अडचण असेल किंवा काही सजेशन द्यायचं असेल तर तुम्ही बाबांना फोन करू शकता. परंतु आता ते मार्गस्थ झालेले आहेत, अशा परिस्थितीमध्ये आपण चुकीच्या कमेंट करून कुठेही वातावरण निगेटिव्ह करू नये अशी माझी तुम्हा सर्वांना इच्छा आहे.
नाही, करू दे, शंभर टक्के करू दे.
माझी एक मागणी.
काय सर, मला कुणाला हो का, स्वातंत्र्य प्रत्येकाला आहे, शंभर टक्के करू दे, पण त्यांनी त्यांचा नंबर टाकून करू दे.
हां, बरोबर.
नंबर टाकून, फोन नंबर टाकून करू, नंबर टाकून, फोन नंबर टाकून करू दे ना सर कमेंट, काही अडचण नाही.
कृपया कोणीही कृपया कोणीही चुकीची कमेंट करू नये. मुळामध्ये तुमच्या सर्व कमेंट वाचत असतात बाबा आणि कमेंट बंद करणे म्हणजे ते
नाही, चार माणसं ठेवले वाचायला मी सर, चार माणसं ठेवले वाचायला, नंतर I R त्यांना परत देतोय आमची परत माणसं, चार माणसं आहेत आणि नंतर I R पण परत देतोय त्यांना, टेन्शन नका घेऊ त्याचा.
हां.
पत्रकार बांधव बोलणार आहेत आपल्याशी.
हॅलो, नमस्ते.
बरोबर.
मी आता कमेंट बघतोय.
नमस्कार देवकाई सर.
नमस्ते.